नमस्कार मंडळी, आज मी चाललोय बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग येथे. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक आहे. या ज्योतिर्लिंगांमधून पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले गेले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील एक प्रमुख स्थळ बनले आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. भगवान शंकराचे हे धार्मिक स्थळ प्रसिद्ध आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण करून या परिसराला सजवले आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेकडील पसरलेल्या एका रांगेवरील उंच डोंगरावर भीमाशंकर आहे. प्रचंड गर्द झाडी, जंगल व उंच डोंगराच्या कुशीत भीमाशंकराचे मंदिर वसलेले आहे. हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर, खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराच्या कोरलेल्या मूर्ती रेखीव व सुंदर आहेत. हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार व नवे बांधकाम केल्यामुळे मूळ मंदिर बघण्यात मिळत नाही. मंदिराचा भव्य सभामंडप, उंच कळस डोंगर उतरल्याशिवाय दिसत नाही.
भीमाशंकरला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ सप्टेंबर ते फेब्रुवारी दरम्यान आहे. तसेच ज्यांना साहसाची आवड आहे त्यांनी पावसाळ्यात भीमाशंकरला जाणे उत्तम आहे. भीमाशंकर हे समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे फूट उंच असल्याने येथे पावसाळ्यात कमी तापमान तसेच मुसळधार पाऊस पडतो.